शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात, बाळ तू शिवाजी बनायचं असतं. पण पोरग शाळेला निघालं की आई म्हणते, कुणाच्या आद्यात पडायचं नसतं, कुणाच्या मध्यात पडायचं नसतं, आपल्या पुरतंच आपण बघायचं असतं, जगाची भांडणं सोडवायची नसतात. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि मुलगा सहलीला निघाला की आई म्हणते एसटीच्या मधोमध बसायचं असतं, पुढून ठोकलं तरी मागून ठोकलं तरी आपण सुरक्षित वाचायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात कुणाच्या कार्यक्रमाला जायचं नसतं, गेलं तरी लांब उभं राहायचं असतं, आणि भांडणं लागली की पळून घरी यायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात थंडीमध्ये कुडकुडायचं नसतं, पावसामध्ये भिजायचं नसतं, उन्हामध्ये तळायचं नसतं, टीव्ही समोर बसून कार्टून बघायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. हे बाळच एक दिवशी चिडतं आणि म्हणतं, आई आई मी शिवाजी बनायचं असतं, बाबा बाबा मी शिवाजी बनायचं असतं, पण त्याआधी बाबा बाबा तुम्ही शहाजी बनायचं असतं, आणि आई आई तू जिजाऊ बनायचं असतं, त्यावेळेस मी शिवाजी बनायचं असतं. अरे शिवाजी हे नाव कधीतरी उलट वाचून बघा, त्यावेळेस होतं जीवाशी. जो राजा हयात आयुष्यभर जीवाशी खेळ खेळत आला त्याचं नाव शिवाजी. आज या ठिकाणी.